नमस्कार, मी अरविंद कड आणि तुम्ही पाहतात महाटॉक्स. आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या Batmya आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. त्यातल्या चार Batmya या राजकीय आहेत, तर पाचवी बातमी ही कोरोना संदर्भातली आहे. त्यातली तर त्या पाच महत्त्वाच्या Batmya कोणत्या आहेत? तर पहिली बातमी आहे ती म्हणजे Manoj Jarange Patil यांची आज परभणीत सभा झाली. या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या सभेत त्यांनी सरकारला पुन्हा एकदा जो अल्टिमेटम दिला होता त्याची आठवण करून दिली. तर दुसरी बातमी आहे ती म्हणजे राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाची मुंबईत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या सभेनंतर अजित पवारांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत Ajit Pawar नक्की काय म्हणालेत हे सुद्धा पाहूयात. त्याचप्रमाणे मुंबईत आज Raj Thackeray आणि Uddhav Thakarey यांची एका कौटुंबिक कार्यक्रमात भेट झाली. ते कारण नेमकी काय हो होतं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्या तर चौथी बातमी आहे ती काँग्रेस संदर्भात आहेत. काँग्रेसचे विदर्भातील मोठे नेते Sunil Kedar यांना आज मोठा धक्का बसला आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी त्यांना हायकोर्टाने शिक्षा सुनावली आहे. तर पाचवी बातमी आहे ती कोरोनाचा जो नवीन व्हेरियंट सध्या Maharashtra त आला आहे त्या संदर्भात राज्याचे आरोग्यमंत्री Taanaji Sawant यांनी एक महत्त्वाची आणि तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीत नक्की काय निर्णय झालेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर त्यातली पहिली बातमी आपण सविस्तर जाणून घेऊ. त्यातली पहिली बातमी जी आहे ती म्हणजे अर्थातच Manoj Jarange Patil ज्यांनी मराठा आरक्षणासाठी सरकारला चोवीस डिसेंबरपर्यंतची एक वेळ दिली होती, ती वेळ आता जवळ आलेली आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा राज्यव्यापी दौरा सुरू केला आहे. जरांगे पाटलांचा हा पाचवा राज्यव्यापी दौरा आहे आणि याच दौऱ्यात त्यांनी आज परभणीतील सेलू येथे एक महत्त्वाची सभा घेतली, ज्या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. यावेळी बोलताना त्यांनी असं सांगितलं की जो कोणी मराठा समा आरक्षणाच्या आड येईल त्याला पुन्हा कधीच गुलाल लागू देणार नाही, अशा प्र पद्धतीचं विधान त्यांनी या सभेत केलं. त्याचप्रमाणे करोडोंच्या संख्येने मराठे एकत्र आले आहेत, त्यामुळे ही लाट साधीसुधी नाही आहे. त्यामुळे कोणत्याही नोटीसला घाबरून ही लाट मागे फिरणार नाही, कारण आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आली आहे आणि आपला जो हा लढा आहे तो लोकशाहीप्रमाणे सुरू आहे असं देखील त्यांनी या सभेत सांगितलं. त्याचप्रमाणे मराठ्यांनी ऐंशी टक्के लढाई जिंकली आहे असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात आपण आहोत आणि आपण आरक्षण मिळवूच असं विधान त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे सरकारला सांगताना त्यांनी फडणवीसांचा थेट उल्लेख केला, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, आणि पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम दिलं आहे. परंतु ही सभा झाल्यानंतर छगन भुजबळांनी पत्रकारां परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत परंतु या सभेवर टीका करताना छगन भुजबळ यांनी Manoj Jarange Patil यांच्यावर उपरोधिक टीका केली आहे. यावेळेस छगन भुजबळ असं म्हणाले की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारने मान्य केल्याच पाहिजेत. जिथे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसतात तिथे खरं तर मंत्र्यांचे दोन तीन बंगले बांधले पाहिजेत. त्याचप्रमाणे मुख्य सचिवांचाही बंगला तिथं बांधला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटील ज्या काही मागण्या मागतील सरकारकडे की ज्या पूर्ण करा असं म्हणतील त्या मागण्या तात्काळ पूर्ण करता येतील, अशा प्रकारे विधान करून खरं तर छगन भुजबळ जे की राज्य मंत्रिमंडळातले एक महत्त्वाचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी सरकारला खरं तर घरचा आहेर दिलेला आहे. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. आपण बघितलं तर गेल्या आठवड्यात सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांनी Manoj Jaranage Patil यांच्यावरती टीका केली होती आणि सांगितलं होतं की Manoj Jarange Patil यांना काहीच समजत नाही आरक्षणाबद्दल. तर दुसरी बातमी आहे ती म्हणजे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाने आज एक संघटनात्मक महत्त्वाची बैठक मुंबईत बोलावली होती. या बैठकीत जी काही चर्चा झाली या चर्चेनंतर अजित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना त्यांनी असं सांगितलं की आपण आता जी काही भूमिका घेतली आहे त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आणि हे मी एका स्टॅम्प पेपरवर लिहून देतो असं भाष्यही Ajit Pawar यांनी केलं. तसेच मार्च महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, कारण लोकसभा निवडणूक येतील, त्यामुळे संघटनात्मक काम वाढवण्यावर लक्ष द्या असंही त्यांनी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे. कारण लोकसभेनंतर चारच महिन्यात विधानसभा लागणार आहेत, त्यामुळे ह्या सूचना Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना केल्या आहेत. त्याचवेळेस या बैठकीत Ajit Pawar बोलताना असंही म्हणाले की आम्ही कुटुंब म्हणून एकत्र येतो पण त्याची बातमी केली जाते, त्या परंतु हे कुठेही मॅच फिक्सिंग नाही आहे, हे सुद्धा कुठेतरी लक्षात घ्यावे, कारण मी जी भूमिका घेतली आता तीच भूमिका माझी कायम असणार आहे. तसेच जनतेला जेव्हा कोणाला निवडायची वेळ येईल तेव्हा ते खरगेंना नाही तर मोदींनाच पुन्हा पंत पंतप्रधान म्हणून निवडतील असे देखील Ajit Pawar यांनी सांगितलं आहे. त्यामुळे त्याचप्रमाणे महायुतीचा जेव्हा जागा वाटपाचा वेळ येईल त्यावेळेस लोकसभा निवडणुका Ajit Pawar गट लढवेल असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतरची तिसरी बातमी आहे ती देखील मुंबईतलीच आहे. खरं तर ही बातमी खूप महत्त्वाची आहे, कारण खूप वर्षांनी Raj Thackeray आणि Uddhav Thakarey हे एका कौटुंबिक कार्यक्रमात आज एकत्र आल्याचे पाहायला मिळालं. खरं तर Raj Thackeray यांच्या बहिणीचा मुलगा म्हणजेच राज ठाकरेंच्या भाच्याच्या साखरपुड्यात हे दोन्ही ठाकरे बंधू एकाच फ्रेममध्ये दिसून आले. या भेटीबद्दल जेव्हा आदित्य ठाकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस आदित्य ठाकरे म्हणाले की आम्ही फक्त शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो असं त्यांनी सांगितलं आहे. खरं तर आपण बघितलं गेल्या आठवड्यात दिशा सालियन प्रकरणावरून Raj Thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांची बाजू घेतली होती व यावेळी ते असं म्हणाल्या होत्या व यावेळी ते असं म्हणाले होते की आदित्य असं काहीतरी करेल असं मला वाटत नाही. त्यामुळे कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र आज आले, परंतु ही एक कौटुंबिक भेट होती, कौटुंबिक कार्यक्रम होता, त्यानिमित्त हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते. यामध्ये राजकीय अर्थ असा कुठलाही निघत नाही, परंतु आपण जर बघितलं तर खरं तर Uddhav Thakarey ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्री पदाच्या शपथ सोहळ्यातही Raj Thackeray आणि त्यांच्या आई या Uddhav Thakarey यांना शुभेच्छा देण्यासाठी आल्या होत्या. त्यानंतरची चौथी बातमी आहे ती नागपुरातून आहे. नागपूरमधील खरं तर विदर्भातील काँग्रेसचे महत्त्वाचे नेते Sunil Kedar यांना नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी शिक्षा सुनावली आहे कोर्टाने. ही शिक्षा पाच वर्षाची आहे. त्यामुळे Sunil Kedar आणि कुठेतरी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे, कारण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दीडशे कोटी रुपयाच्या घोटाळ्याप्रकरणी अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी Sunil Kedar आणि इतर दोषींना पाच वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. यासोबतच जे तत्कालीन बँकेचे अध्यक्ष होते के केतन सेठ यांनाही बॅ यांना तसेच अशोक चौधरी जे की तत्कालीन बँक मॅनेजर होते या तिघांनाही एक <clears throat> या तिघांनाही शिक्षा सुनावलेली आहे. त्यामुळे कुठेतरी काँग्रेसला हा धक्का मानला जातोय. तर पाचवी जी बातमी आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे, कारण कारण कोरोनाच्या जे वन या नवीन व्हेरियंटबद्दल आरोग्यमंत्री Taanaji Sawant यांनी आज एक महत्त्वाची आणि तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीत नव्या जो कोरोना व्हेरियंट आले आहे त्याबद्दल चर्चा करण्यात येणार होतं, कारण सध्या राज्यात या व्हेरियंटचे त्रेपन्नपेक्षा जास्त रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे आरोग्यमंत्र्यांनी ही तातडीची बैठक बोलावली होती. दरम्यान या बैठकीत काय काय चर्चा झाली हे आपण आपले प्रतिनिधी प्रतिकेश पाटील यांच्याकडून जाणून घेऊ. प्रतिकेश, काय चर्चा नेमकी झाली आणि कोण कोण या बैठकीला उपस्थित होतं?
नक्कीच जर अरविंद आपण पाहिलात तर संपूर्ण देशभरात आणि राज्यभरामध्ये जे कोरोनाचे कोरोनाचे जे एन वनचे जे नवीन विषाणू आहेत त्याचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. यासोबत ते गोवा गोव्यामध्ये सुद्धा आहे ते एक रुग्ण सापडला होता. यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून तातडीची बैठक बोलावण्यात आली होती. त्यानंतर जे आहे ती महारा जे राज्याची आरोग्य आरोग्य यंत्रणा आहे ती हाय अलर्टवरती आली आहे. या संदर्भात जे आहे ते Taanaji Sawant यांनीसुद्धा आज जी आहे ती बैठ आरोग्य जी आहे ती आज बैठक आरोग्य यंत्रणाची बैठक बोलावली आहे. बैठकीमध्ये बैठकीमध्ये जिल्हाधिकारीसुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आरोग्य विभागाचे अधिकारीसुद्धा उपस्थित राहणार आहे. आणि याच सोबत यासोबत या किती किती प्रमाणात मोठमोठ्या बेड बेड आहेत, किती औषधं बाकी आहेत, किती ऑक्सिजन पुरवठा होणार आहे, किती ह्या संदर्भात सुद्धा चर्चा होणार आहे. त्यासोबत जे दोन हजार वीसमध्ये जी कोरोनाची परिस्थिती पूर्व होती ती परत होऊ नये होऊ नये, त्याचबरोबर परत अशी कुठली घटना जर प कोरोना आला तर त्यामध्ये जी जीवितहानी झाली मोठ्या प्रमाणात झाली ती परत होऊ नये, या संदर्भात किती बेड आहेत आणि किती एकूण एकंदरीत किती लोकां किती बेडची व्यवस्था करण्यात आली आहे हे सुद्धा या आढावा बैठकीमध्ये या संदर्भात सुद्धा चर्चा करण्यात आली आहे.
धन्यवाद प्रतिकेश, तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. तर आता ही बातमीसुद्धा महत्त्वाची आहे, आपण या बातमीवरती लक्ष ठेवणारच आहोत, कारण राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जनतेला आवाहन केलं आहे की कोणी घाबरून जाऊ नका, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. तर त्यामुळे ही बातमी ही ज कोरोनाचे जे हे संकट पुन्हा एकदा राज्यावर ओढवते की काय किंवा देशावर ओढवते काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान ह्या होत्या आजच्या पाच महत्त्वाच्या Batmya आणि अशाच राजकीय Batmya आणि महत्त्वाच्या Batmya जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या महाटॉक्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.